जय भीम मित्रांनो.
या जगात माणसाने सर्वात आधी काय शोधलं असेल? सत्ता, संपत्ती की विजय? मला वाटतं या सगळ्याच्या मुळाशी एक शोध आहे, तो म्हणजे ओळखीचा शोध. मी कोण आहे आणि आम्ही कोण आहोत? आणि आपली ओळख दाखवण्यासाठी आपण प्रतीकं तयार करतो. त्यातलं सगळ्यात शक्तिशाली प्रतीक म्हणजे Dhwaj. पण बहुतेक Dhwaj हे आपण विरुद्ध ते असं काहीतरी सांगतात, ते सीमा आखतात. पण आज आपण एका अशा ध्वजाबद्दल बोलणार आहोत जो सीमा आखण्यासाठी नाही, तर सीमा मिटवण्यासाठी जन्माला आला.
आणि यावर चर्चा करण्यासाठी आजचा दिवस अगदी योग्य आहे, कारण 8 जानेवारी हा दिवस जागतिक बुद्ध धम्म ध्वज दिन म्हणून साजरा होतो. आपल्या श्रोत्यांनी पाठवलेल्या The Dhammachakra, Global Symbol of Humanity and Peace या स्रोत्याच्या आधारे आज आपण या ध्वजाची गोष्ट उलगडणार आहोत. आणि ही केवळ एका कापडाच्या तुकड्याची गोष्ट नाहीये, ही एका विचाराची गोष्ट आहे. एका अशा विचाराची जो राष्ट्रवादाच्या पलीकडे जाऊन मानवतेबद्दल बोलतो.
चला तर मग थेट इतिहासात जाऊया. गोष्ट आहे 1885 सालची. ठिकाण Shrilanka, ज्याला तेव्हा सिलोन म्हणायचे. म्हणजे साधारण 135-140 वर्षांपूर्वीची गोष्ट. ब्रिटिश राजवटीमुळे तिथली बौद्ध संस्कृती आणि ओळख असं वाटतं की एका मोठ्या संकटात होती. मला वाटतं जेव्हा बाहेरून कोणीतरी येऊन तुमच्यावर राज्य करतं, तेव्हा फक्त जमीन जात नाही, तर आत्मविश्वासही जातो.
अगदी. आणि त्या काळात हा आत्मविश्वास परत मिळवण्याचा प्रयत्न सुरू होता आणि या प्रयत्नांच्या केंद्रस्थानी दोन महत्वाची व्यक्तिमत्व होती. एक होते श्रीलंकेचे AnagarikaDhammapala आणि दुसरे होते American ColonelHenrySteelOlcott. Olcott हे परदेशी असूनही बौद्ध तत्त्वज्ञानाने इतके प्रभावित झाले होते की त्यांनी आपलं आयुष्य त्यासाठी वाहून घेतलं होतं. या दोघांनाही जाणवत होतं की विखुरलेल्या बौद्ध समाजाला एकत्र आणण्यासाठी एका शक्तिशाली प्रतीकाची गरज आहे.
म्हणजे त्या काळात जेव्हा प्रत्येक Desh स्वतःचा राष्ट्रध्वज तयार करून आपली वेगळी ओळख निर्माण करत होता, तेव्हा यांनी एका अशा ध्वजाचा विचार केला जो कोणत्याही एका देशाचा नसेल. ही कल्पनाच किती क्रांतिकारक आहे.
बरोबर. ही केवळ एक प्रतिक्रिया नव्हती, तर एक प्रतिविचार होता. म्हणजे ब्रिटिश युनियन जॅक खाली दबलेल्या ओळखीला उत्तर म्हणून त्यांनी स्वतःचा वेगळा राष्ट्रवादी Dhwaj नाही बनवला. त्यांनी विचार केला की आपली मूळ ओळख काय आहे, ती राष्ट्रीय आहे की वैश्विक? आणि त्याचं उत्तर त्यांना धम्मात सापडलं. त्यांना एक असं चिन्ह हवं होतं जे कोणत्याही राजकीय सीमेत अडकणार नाही, जे कोणत्याही एका पंथापुरतं मर्यादित राहणार नाही. म्हणूनच त्यांनी परत मूळ तत्वांकडे जाण्याचा निर्णय घेतला.
एका दडपलेल्या ओळखीतून एका वैश्विक प्रतीकाचा जन्म, ही गोष्टच विलक्षण आहे. पण जेव्हा आपण हा Dhwaj पाहतो, तेव्हा सर्वात आधी लक्ष वेधून घेतात ते त्याचे रंग.
निळा, पिवळा, लाल, Pandhra, Keshari. ते इतके वेगळे आणि तरीही एकत्र सुंदर दिसतात. या रंगांची निवड अपघाताने झाली की त्यामागे काही खोल विचार होता?
यामागे खूप सुंदर कल्पना आहे. असं मानलं जातं की जेव्हा गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं, तेव्हा त्यांच्या देहातून एक प्रभामंडळ, एक ऑरा प्रकट झाला. त्या प्रभामंडळात जे रंग होते तेच या ध्वजावर घेतले आहेत. त्यामुळे हे रंग म्हणजे केवळ रंग नाहीत, तर ती ज्ञानप्राप्तीच्या क्षणाची प्रतीकं आहेत. प्रत्येक रंग एका मानवी गुणाचं, एका तत्वाचं प्रतिनिधित्व करतो.
ठीक आहे, तर मग पहिला रंग घेऊया, निळा. शांत, समुद्रासारखा, आकाशासारखा. हा काय सांगतो?
निळा रंग आहे वैश्विक करुणेचा, युनिव्हर्सल कम्पॅशन. तो सांगतो सर्व जीवांवर प्रेम आणि मैत्री करा. आणि इथे करुणा म्हणजे फक्त दया किंवा सहानुभूती नाही. आजच्या जगात आपण सोशल मीडियावर एकमेकांबद्दल किती सहजपणे मतं बनवतो की नाही, पण कीबोर्डच्या मागे बसलेली व्यक्तीसुद्धा कोणत्या तरी दुःखातून, संघर्षातून जात असेल, हा विचार करणं म्हणजे करुणा. निळा रंग आपल्याला ती आठवण करून देतो.
म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या जागी स्वतःला ठेवून पाहण्याची क्षमता. त्यानंतर येतो पिवळा रंग. हा बघितल्यावर मला तर सोन्याची किंवा सूर्यप्रकाशाची आठवण येते.
आणि बौद्ध तत्वज्ञानात पिवळा रंग मध्यम मार्गाचं प्रतीक आहे, मिडल पाथ. याचा अर्थ खूप खोल आहे. आजच्या जगात आपण दोन टोकांना जगतो. एकीकडे हसल कल्चर आहे, जिथे 24 तास काम करून यशस्वी व्हायचंय, आणि दुसरीकडे
पूर्ण निराशा आहे, जिथे काहीच करायची इच्छा नाही.
अगदी. पिवळा रंग सांगतो की हे दोन्ही मार्ग टाळा. अतिसुख आणि अतिदुःख या दोन्ही टोकांना न जाता जीवनात समतोल साधा. हा संयम आणि त्यागाचा संदेश आहे.
हे खूपच महत्वाचं आहे, विशेषतः मानसिक आरोग्याच्या दृष्टीने. सतत कोणत्या तरी टोकाला असण्यामुळे जो ताण येतो, त्यातून बाहेर पडण्याचा हा मार्ग आहे. पुढचा रंग आहे लाल. हा तर ऊर्जा, क्रांती, धोक्याचा रंग मानला जातो. इथे त्याचा काय अर्थ आहे?
इथे लाल रंगाचा संबंध धैर्याशी आणि परिश्रमाशी आहे. धम्माचा मार्ग हा निष्क्रिय लोकांचा नाही. त्यासाठी प्रचंड ऊर्जा लागते. पण ही ऊर्जा बाहेर कोणाशी लढण्यासाठी नाही, तर स्वतःच्या मनातील शत्रूंशी लढण्यासाठी लागते. राग, Dwesh, मोह, मत्सर हे आपले खरे शत्रू आहेत. त्यांच्यावर विजय मिळवण्यासाठी जे मानसिक धैर्य, जी चिकाटी लागते, तो आहे हा लाल रंग.
म्हणजे तुम्ही म्हणताय की आज आपलं लक्ष विचलित करणाऱ्या हजारो गोष्टी आहेत. सतत येणारे नोटिफिकेशन्स, कामाचा ताण, या सगळ्यातून स्वतःला खेचून काढून 5 मिनिटं शांत बसण्यासाठी जी मानसिक ऊर्जा लागते, तो आहे हा लाल रंग. ही ग्रिट आहे.
अगदी बरोबर. हीच ती खरी साधना आहे. त्यानंतर येतो Pandhra रंग. शुद्धता, शांतता. याचा अर्थ सरळ असावा.
हो, Pandhra रंग शुद्धतेचं आणि निर्मळतेचं प्रतीक आहे. मन शुद्ध ठेवा, निर्वाणाचा मार्ग इथेच सुरू होतो.
आपण रोजच्या जीवनात पाहतो ना, एखादी व्यक्ती खूप गोंधळात शांत आणि स्थिर असते, तिचा तोल जात नाही. आपण म्हणतो त्यांच्या चेहऱ्यावर किती तेज आहे. ते तेज म्हणजे मनाच्या शुद्धतेचं प्रतिबिंब. तोच हा Pandhra रंग आहे. ज्याप्रमाणे Pandhra रंग सर्व रंगांना स्वतःत सामावून घेतो आणि तरीही स्वतःचं पावित्र्य टिकवून ठेवतो, त्याचप्रमाणे शुद्ध मन सर्व विचारांना समजून घेतं, पण वाईट विचारांनी मलिन होत नाही.
आणि पाचवा रंग आहे Keshari, ज्याला काही ठिकाणी नारंगी असेही म्हटलं जातं. हा रंग भारतात त्याग आणि ज्ञानाशी जोडलेला आहे.
बरोबर. हा Pradnya चा म्हणजे विजडमचा रंग आहे. तो आपल्याला अविद्येच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे जाण्याची Prerna देतो. आजच्या काळात तर या रंगाचं महत्त्व खूप जास्त आहे. आपण इन्फॉर्मेशन एजमध्ये जगतोय, पण विजडम एजमध्ये नाही. व्हॉट्सॲपवर येणारी प्रत्येक गोष्ट आपण खरी मानतो. Keshari रंग आपल्याला सांगतो की थांबा, विचार करा, सत्य काय आहे ते तपासा, माहिती आणि ज्ञान यातला फरक ओळखा.
तुम्ही खूप महत्वाचा मुद्दा मांडला. Pradnya म्हणजे केवळ माहिती गोळा करणं नाही, तर त्या माहितीचा योग्य वापर करण्याची विवेकबुद्धी. आणि इथे गोष्ट संपत नाही. या ध्वजावर एक सहावी पट्टी आहे, जी या पाचही रंगांचं मिश्रण आहे.
हो, ती उभी पट्टी, ती या सगळ्या रंगांनी मिळून बनलेली आहे. तिचं काय अर्थ आहे?
आणि हे या ध्वजाचं सार आहे. हा सहावा Mishra रंग, ज्याला प्रभास्वर म्हणतात, तो सांगतो की हे सर्व गुण, करुणा, संयम, धैर्य, शुद्धता आणि Pradnya, हे वेगवेगळे असून चालणार नाहीत. ते जेव्हा एकत्र येतात तेव्हाच खरं मानवी व्यक्तिमत्व तयार होतं. याचं एक सुंदर उदाहरण म्हणजे ऑर्केस्ट्रा. व्हायोलिनचा सूर सुंदर आहे, पियानोचाही सुंदर आहे, पण जेव्हा ते सगळे एकत्र वाजतात तेव्हा एक सिम्फनी तयार होते, जी कोणत्याही एका वाद्यापेक्षा खूप मोठी असते. हा Mishra रंग तीच सिम्फनी आहे.
वा, म्हणजे हे वैयक्तिक विकासाचे एक ब्लूप्रिंटच आहे. आपण अनेकदा यापैकी एकाच गुणावर लक्ष केंद्रित करतो. कोणी फक्त ज्ञानाच्या मागे धावतं, तर कोणी फक्त भावनिक करुणेत अडकतं. पण हा Dhwaj सांगतो की खरा समतोल या सगळ्यांच्या एकत्र येण्यात आहे. आणि याच Mishra रंगातून तो वैश्विक संदेश येतो की धम्म कोणा एकाचा नाही, तो संपूर्ण Manavtecha आहे.
अगदी. तो सांगतो की या जगात कोणीही वेगळं नाही, आपण सर्व एकाच मानवी अनुभवाचे भाग आहोत.
पण मग सिलोनमध्ये तयार झालेला हा Dhwaj संपूर्ण जगाचा Dhwaj कसा बनला? म्हणजे त्याला जागतिक मान्यता मिळायला पुढची बरीच वर्ष जावी लागली.
हो, त्यासाठी आपल्याला थेट 1950 सालात जावं लागेल. दुसऱ्या महायुद्धानंतर जग बदललं होतं, अनेक देश स्वतंत्र झाले होते. अशा काळात Shrilanka तील Colombo शहरात PahiliJagatikBauddhaParishad म्हणजे WorldFellowshipofBuddhists भरली. तिथे 26 देशांमधून बौद्ध अनुयायी आणि विद्वान आले होते. त्यांच्या भाषा, संस्कृती, देश वेगवेगळे होते, पण त्यांना जोडणारा धम्म एकच होता. त्या परिषदेत एकजूट आणि एक समान ओळखीची तीव्र गरज जाणवत होती.
मला इथे एक प्रश्न पडतो.
1950 साल म्हणजे जगात राजकीय उलथापालथींचा काळ होता. शीतयुद्धाची सुरुवात होत होती. अमेरिका आणि सोव्हिएत युनियन यांच्यात जग विभागलं जात होतं. अशावेळी एका आध्यात्मिक प्रतीकाला जागतिक मान्यता मिळवणं कितपत सोपं होतं? याला काही विरोध झाला नाही का?
तुम्ही खूप महत्त्वाचा मुद्दा विचारला आहे. परिस्थिती खरंच सोपी नव्हती. पण गंमत म्हणजे याच राजकीय विभागणीमुळं अशा एका अराजकीय प्रतीकाची गरज अधिक तीव्रतेने जाणवत होती. हा Dhwaj कोणत्याही देशाच्या सार्वभौमत्वाला आव्हान देत नव्हता. तो कोणत्याही राजकीय विचारसरणीचा पुरस्कार करत नव्हता. तो राष्ट्रध्वजाच्या वर नाही, तर त्याच्यासोबत शांततेने फडकू शकत होता. त्यामुळंच त्या परिषदेत उपस्थित असलेल्या सर्व प्रतिनिधींनी एकमताने या ध्वजाला जागतिक बौद्ध Dhwaj म्हणून अधिकृत मान्यता दिली. तो एक ऐतिहासिक क्षण होता. एका देशात एका विशिष्ट परिस्थितीत जन्माला आलेलं प्रतीक आता खऱ्या अर्थाने विश्वाचं झालं होतं.
आणि याच घटनेच्या स्मरणार्थ 8 जानेवारी हा दिवस निवडला गेला. आपल्या स्रोतात त्याची तीन प्रमुख कारणं दिली आहेत. पहिलं म्हणजे जागतिक एकात्मतेचं प्रतीक.
हो, जगभरातील बौद्ध जरी वेगवेगळ्या देशांत आणि संस्कृतींमध्ये राहत असले तरी ते एकाच धम्माच्या छत्राखाली आहेत, याची आठवण हा दिवस करून देतो. दुसरं कारण म्हणजे 1950 साली Colombo मध्ये जो ऐतिहासिक निर्णय झाला त्या प्रक्रियेचं स्मरण करणं. आणि तिसरं, जे सर्वात महत्त्वाचं आहे, ते म्हणजे हा दिवस केवळ उत्सव साजरा करण्याचा नाही, तर धम्माच्या मूल्यांचा, म्हणजेच करुणा, Pradnya, शांती यांचा जगभर प्रसार करण्याचा संकल्प करण्याचा दिवस आहे. ही एक जबाबदारी आहे.
हे सगळं ऐकल्यावर या ध्वजामागचा इतिहास आणि तत्वज्ञान खूपच प्रभावी वाटतं. पण आपण आजच्या वास्तवात येऊया. आजचं जग युद्ध, द्वेष, राजकीय ध्रुवीकरण आणि मानसिक तणावाने भरलेलं आहे. अशा जगात या रंगांचं आणि तत्वांचं काय महत्त्व आहे? आजच्या पिढीला या प्रतीकातून काय मिळू शकतं?
मला वाटतं या ध्वजाचं खरं महत्त्व आजच्या काळातच जास्त आहे. आपण शांतता बाहेर शोधतोय, दोन देशांमधल्या करारांमध्ये, कायद्यांमध्ये, राजकारणात. पण हा Dhwaj आपल्याला एक मूलभूत गोष्ट आठवण करून देतो. शांतता बाहेर नाही, ती मनात आहे. जोपर्यंत मनात द्वेष, राग आणि लोभ आहे, तोपर्यंत जगात शांतता नांदू शकत नाही. हा Dhwaj एक आरसा आहे, जो आपल्याला स्वतःच्या आत डोकावून बघायला सांगतो.
पण हे ऐकायला खूप आदर्शवादी वाटतं. आजकाल ऑनलाईन कमेंट सेक्शनमध्ये किंवा राजकीय चर्चांमध्ये ज्या प्रकारचा द्वेष दिसतो, तिथे करुणा किंवा संयम या शब्दांना जागाच उरलेली नाही. तिथे या ध्वजाचा पिवळा किंवा निळा रंग कसा पोचणार?
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे आणि उत्तर सोपं नाही. पण हा Dhwaj आपल्याला नुसता आदर्श देत नाही, तो एक टूल किट देतो. तुम्ही ऑनलाईन द्वेषाचा उल्लेख केला. चला, तिथेच हे रंग लावून बघूया. पिवळा रंग मध्यम मार्ग काय सांगतो? तो सांगतो की प्रत्येक चर्चेत मीच बरोबर, तू पूर्णपणे चूक हे टोक गाठायची गरज नाही. समोरच्याचा मुद्दा शांतपणे ऐकून घेण्याचा संयम म्हणजे मध्यम मार्ग.
आणि निळा रंग करुणा आठवण वरून गये की कीबोर्डच्या मागे बसलेली व्यक्ती जिच्याशी आपण भांडतोय ती सुद्धा एक माणूस आहे. तिचीही काही मतं आहेत, भावना आहेत.
अगदी. लाल रंग आपल्याला स्वतःच्या रागावर नियंत्रण मिळवण्यासाठी लागणारं धैर्य देईल. Pandhra रंग सांगेल की द्वेषपूर्ण भाषेनं आपलं मन मलिन करू नका. आणि Keshari रंग आपल्याला फेक न्यूज आणि प्रोपगेंडा यातला फरक ओळखायला शिकवेल. म्हणजे हा Dhwaj आपल्याला डिजिटल जगात वागण्याची एक आचारसंहिताच देतो.
ही एक वेगळीच दृष्टी आहे. म्हणजे 8 जानेवारी हा दिवस केवळ घरात किंवा विहारावर Dhwaj फडकवण्यासाठी नाही, तर आपल्या व्हॉट्सॲपवर किंवा फेसबुकवर काहीतरी फॉरवर्ड करण्याआधी क्षणभर थांबून विचार करण्यासाठी आहे.
हो, हा दिवस धम्माचं अध्ययन, ध्यान, करुणामय आचरण आणि नैतिक जीवन जगण्यासाठी Prerna देतो. Dhwaj फडकवणं सोपं आहे, पण ध्वजातील मूल्यांप्रमाणे जगणं हे खरं आव्हान आहे. हा Dhwaj Hinsa, वंश, वर्ण आणि Bhedbhaav ला स्पष्टपणे नकार देतो. आज जिथे ओळखीच्या नावावर भिंती उभ्या केल्या जात आहेत, तिथे हा Dhwaj सांगतो की आपली सर्वात मोठी ओळख माणूस ही आहे.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की जागतिक बुद्ध धम्म Dhwaj दिन ही केवळ एका घटनेची आठवण नाही, तो आपल्यासाठी एक संधी आहे. Dhwaj बाहेर फडकवण्याआधी मनात काय सुरू आहे हे तपासण्याचा दिवस आहे. शांतता बाहेर शोधण्याऐवजी ती मनात रुजवण्याचा हा दिवस आहे.
आणि जाता जाता स्रोतामधील तोच मूळ प्रश्न थोड्या वेगळ्या प्रकारे ऐकणाऱ्यांसाठी सोडून जाऊया. हा Dhwaj पाहिल्यावर आपल्याला शांती, करुणा, Pradnya हे शब्द आठवतात. या 8 जानेवारीला स्वतःला विचारा, तुमच्या वागण्या बोलण्यातून, तुमच्या कृतीतून जगात कोणता रंग पसरतो आहे? स्वतःचा दीप स्वतः बना. AppaDeepoBhava.